मी आता इथं एका पातेल्यामध्ये पाणी तापवत ठेवलंय. इथं मी आता 3 तांबे पाणी घेतलंय. आता 3 तांबे पाणी जे आहे ते आपल्याला उकळून घ्यायचंय. आणि हे बघा, मी रात्री भिजत घातले होते अर्धा किलो शाबू, तर अगदी व्यवस्थित असे शिजलेत, सॉरी भिजलेत. हे बघा, आता व्यवस्थित होते आपले मग पापड जे आहेत ते शाबूचे. आता ह्या पाण्याला उकळी होईपर्यंत आपल्याला थांबायचंय. आता इथं पाणी गरम झालेलं आहे. आता आपण त्याच्यात शाबू टाकून घेऊया. शाबू पूर्ण असे मी मोकळे मोकळे करून घेतलेत, म्हणजे सुट्टे करून घेतलेत. आणि साईडला मी पाणी तापवत ठेवलं थोडंसं, एकदम पाणी टाकायचं नाही आपल्याला. आपण जर गरज लागली तर आपण पुन्हा तापवलेलं पाणी वापरू शकतो. आणि आपल्याला कंटिन्युअसली असं ढवळत राहायचंय, कारण हे चिकटू पण शकतं खाली. आता बघा, हे जे शाबू आहेत ते असे फुलायला लागलेत, म्हणजे शिजायला लागलेत पाण्यामध्ये. तर आपण आता लगेच काही पाणी वाढवायचं नाही ह्यामध्ये. आपण थोडेसे शाबू शिजत आले की मग त्याचा अंदाज घेऊन त्यामध्ये टाकू, कारण मग हे पळीनी आपल्याला कागदावर एकदम असं पळायला नको, थोडंसं आपल्याला हे घट्टसरच पाहिजे. आता आपण ह्याच्यात मीठ टाकायचं आहे चवीनुसार. मी बाकीचं ह्याच्यात काहीच टाकलेलं नाहीये दुसरं, कारण जिरे वगैरे बाकीच्या उपवासाला चालतात, पण कधी कधी एकादशीला वगैरे चालत नाहीत. तर आपण असेच प्लेन बनवायचे पापड. आणि मीठ पण एकदम अगदी जास्त टाकायचं नाही, कारण ह्याचं असं असतं की नंतर ह्याला ज्यावेळेला आपण तळतो तर ह्याच्यात लगेच मिठाचं प्रमाण आपल्याला जाणवायला लागतं आणि खूप खारट लागतं मग, म्हणून मीठ पण आपण ह्याच्यात कमी प्रमाणातच टाकायचं आहे. आता जेव्हा वाळत घालायचं आहे त्यावेळेस आपण जेव्हा पळीनी घालणार आहे त्यावेळेस तुम्हाला जे पाहिजे ते तुम्ही ह्याच्यात वेगळे वेगळे कलर करून टाकू शकता, म्हणजे वेगळ्या वेगळ्या भांड्यात घ्यायचं आणि त्याचे कलर करायचे मग वेगळे वेगळे. मी तुम्हाला ते दाखवेल तसं पुढं. आता बघा, हे पूर्ण असं काचेसारखं शिजू द्यायचं, म्हणजे अगदी ट्रान्सपरंट दिसतात असे शाबू. कारण आपण जर असं व्यवस्थित शिजवलं ना तर मग असं कागदावर अगदी काचेसारखे ह्याचे सांडगे होतात, पापड होतात. आमच्याकडे खरं तर ह्याला सांडगे म्हणतात. आता तुम्हाला समजणार नाही म्हणून मी शाबूचे पापड म्हणतोय. पापड म्हणजे आपण जे लाटतो त्याला पापड म्हणतात आमच्याकडं. आता बघा, हे पळीनी असं आपल्याला कागदावर टाकता आलं पाहिजे, असं कागदावर पळायला नको, असं हे पाण्यासारखं होऊ द्यायचं नाहीये. ह्याचं जे मेजरमेंट आहे म्हणून ह्यासाठी आपण एकदम अगदी परफेक्ट मेजरमेंटनी करायचं आहे आपल्याला हे. आता वरती पाणी आपल्याला वाढवायची काही गरज नाहीये.
आणि असा डबल लेअर नको पडायला, नाहीतर मग ते जाडसर होतात असे. आता असे पातळ आपल्याला टाकता आले पाहिजेत. तर आपल्याला अजून थोडे 2-3 मिनिटं शाबू शिजू द्यायचे आणि 2-3 मिनिटांनी मग आपण पापड घालायला चालू करू. अजून थोडंसं शिजू दे त्याला एक 2-3 मिनिटं. आणि तुमच्याकडे कसे बनवतात ते पण तुम्ही मला कमेंट करून सांगा. प्रत्येकाची करण्याची पद्धत ही वेगळी असते. आणि ह्याला असं हलवत राहायचंय, कारण ह्याला चिकटू द्यायचं नाही आपल्याला खाली, नाहीतर मग ते म्हणजे आपण ज्या भांड्याला करतो, भांड्यात करतो त्याला खाली लागून काळपट पण होऊ शकतं. त्यामुळं कंटिन्युअसली आपल्याला असं चमचा त्याच्यातून फिरवत राहायचंय. आता आपण टेरेसवर आलोय पापड वाळत घालायला. आता इथं बघा मी कलर घेतले 3 आणि हे आपलं शिजवून घेतलं शाबूचं. आता आपण ते वेगळं वेगळं करायचंय, पांढरा कलर आणि 2-3 कलर करायचे. आता तुम्हाला कलर किती टाकायचा आहे तो माहिती आहे, दाखवायची काही गरज नाहीये, तरी पण मी दाखवेल तुम्हाला. आता पटपट पटपट आपण सुकवत घालून घेऊया. पेपरला अजिबात तेल लावायचं नाही, कारण वर्षभर मग तेलाचा घाणवास येत राहतो पापडांना, तर तेल वापरायचं नाही आपल्याला. आता आपण असे सांडगे घालून घ्यायचे, म्हणजे पापड घालून घ्यायचे, कारण जरासं पातळ पातळच हांतरायचं आपल्याला याला, म्हणजे घालायचंय. पातळ केले ना की मग तळताना पण एकदम अगदी खुसखुशीत आणि मऊ मऊ लागतात मग असे. आता आपण लवकर का घालून घेतोय, कारण आपल्याला दिवसभर उन्हात हे वाळले पाहिजेत, कारण आपल्याला याला आलटी पलटी पण करायचे, म्हणजे पलटवायचे आपल्याला साईज, हे म्हणजे साईड जी असते ती पलटवायची असते. तर आजच्याच उन्हात हे पलटून पण झालं पाहिजे, कारण याला 2-3 उन्हं तरी लागली पाहिजेत, म्हणजे व्यवस्थित हे बरोबर वाळतंय. आता आपण ह्यात दुसरा कलर तयार करूया. कलर थोडासा टाकायचा आहे, जास्त पण डार्क चांगलं नाही वाटत ते. आता आपण मिक्स करूया हा कलर आणि आता आपण ह्या कलरचे घालायचे. आता लगेचच आपण टाकून घेऊया इथं.
पटपट पटपट घालून घ्यायचे, कारण घट्ट होतंय नंतर मग हे. ह्याला 1-2 माणसं तरी लागतातच लागतात घालायला वाळत. पेपरला तेल लावलं की कसं होतं, डब्यात आपण भरून ठेवतो वर्षभर पापड, तेलाचा वास मारतो त्याला, म्हणून आपण तेल टाकायचं नाहीये त्याच्यात. आता इथं आपण दुसरा कलर घेतलाय, ऑरेंज कलर घेतलाय. मगाचा तो लेमन कलर झाला, आता आपण हा ऑरेंज कलर घेतलाय. तुम्ही साईज तुम्हाला जशी पाहिजे तशी करू शकता. मी छोटे केलेत मुद्दाम. आयुष्यात पहिल्यांदा उठलेत आज सांडगे घालायच्यात म्हणून लवकर, नाहीतर 10 वाजता उठतेत मी. आपण टाकलाय ऑरेंज रेड कलर टाकलाय आता. आता हे शेवट आहे, आपले झालेले आहेत सांडगे घालून ऑलमोस्ट. हे बघा, एकदम पातळ पण मोठे टाकू शकतोय. झालेले आहेत सांडगे टाकून. आता आपण पलटी मारायला यायचंय, त्यावेळेस काही मी शूट घेणार नाहीये. आता आपण हे जे सांडगे आहेत ते आपण उलटून घेणार आहे, म्हणजे पलटी करणार आहे. हे आपण दुसऱ्या साईडनी वाळवण्यासाठी हे करायचंय. हे बघा, हे अशा प्रकारे करायचंय. त्याची एक साईड सुकलेली आहे, आता दुसरी साईड पण आपण सुकवायसाठी ठेवायची आहे. आता इथं आपण हे शाबूचे जे सांडगे आहेत ते पूर्ण आपण 2-3 ऊन देऊन त्याला पूर्ण असे सुकवून घेतलेत. अगदी बघा काचेसारखे झाले. आता इथं मी तुम्हाला तळून दाखवते. इथं तेल गरम करत ठेवलंय मी. आता आपण तळून बघूया. आता तेल गरम झालंय, ह्याला जास्त पूर्ण कडक तेल करायला लागतं, नाहीतर मग कच्चे राहतात तसे सांडगे.
हे बघा, मस्त असे किती छान असे आपले शाबूचे सांडगे तयार झालेले आहेत. एकदम अगदी खुसखुशीत झाले. तुम्ही हे नक्की ट्राय करू शकता आणि हे उपवासासाठी एकदम असे परफेक्ट आहेत. ह्यामध्ये मी ना जिराचा ना कशाचाच वापर केलाय, फक्त आपले सिंपल असे खुसखुशीत असे सांडगे आपले तयार झालेले आहेत. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ एंडपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद आणि पुन्हा भेटू अशाच उन्हाळ्याच्या काही काही नवीन नवीन रेसिपी सोबत.